ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाचा खजिना ही त्रिसूत्री घेऊन निर्मिती करण्यात आलेल्या Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही वेगवेगळे प्रयोग करून तुमच्यासमोर येत असतो. आज तुमच्या भेटीला आम्ही अशा एका संघर्ष कन्येला घेऊन येत आहोत. त्या संघर्ष कन्येचे नाव आहे नंदिनी पडिले. नंदिनी पडिले या बार्शी रोडवरील सनराईज योगा स्टुडिओच्या संचालिका आहेत. सनराईज योगा स्टुडिओच्या स्टुडिओमध्ये त्यांनी अनेकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करून अनेक महिलांना मानसिकदृष्ट्या सक्षम बनवलेले आहे आणि त्यांना स्वावलंबी केलेले आहे.
खाली वाका, हात वर घ्या, स्लीपिंग पोझिशन मध्ये हात स्ट्रेट, हात स्ट्रेट, स्लीपिंग पोझिशन मध्ये घ्या.
एका छोट्याशा गावी जन्मलेली नंदिनी लहानपणापासूनच संघर्ष करीत अपार कष्ट उपसत आज इथपर्यंत पोहोचली आहे.
खाली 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 हात, मांजरे हात खाली घ्या, मांजरे हात खाली घे, खाली मॅडम, दुसरी मॅडम खाली घ्या हात, खाली घ्या हात, हात खाली घ्या, असं खाली, वरून खाली, इकडे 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 घ्या, खाली खाली घ्या, आणखी
नंदिनीने कसा संघर्ष केला आणि तिला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी काय काय करावे लागले याचा रंजक प्रवास तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळणार आहे.
थोडस वर. योगीच नाही, योगीच नाही. आता कसं म्हणलंय, फोटोसाठी तरी आम्ही रेडी होत ना, त्याच्यासाठी.
ॲक्च्युली फोटोचाच जमाना आहे, फोटोसाठी
नाही, पण हात जर पोहोचत नसतील म्हणून तर तर चिपकवायचं का?
फोटोसाठी हा फोटोसाठी करायचं, फोटोही जमाना आहे.
नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाचा खजिना ही त्रिसूत्री घेऊन माध्यम यूट्यूब या चॅनलची निर्मिती करण्यात आली. या ह्याच्यामध्ये चॅनलमध्ये तुम्हाला वर्षभरामध्ये वेगवेगळे प्रयोग आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आज एक अशाच आगळ्या वेगळ्या संघर्ष यात्रेची तुम्हाला ओळख करून देण्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत सनराईज योगा क्लासमध्ये. बार्शी रोडवर हे सनराईज योगा क्लास आहे. अशा एका संघर्ष यात्री तरुणीची ओळख तुम्हाला व्हावी यासाठी आम्ही मुद्दामून त्यांच्या योगा क्लासमध्ये आलेलो आहोत. चला तर आज आपण या संघर्ष तरुणींना भेटूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मॅडमची मी सुरुवातीला ओळख करून देतो. यांचं नाव आहे नंदिनी पडिले. नंदिनी पडिले यांचं बालपण संघर्षमय गेलेले आहे. नंदिनी पडिले या मॅडमचा प्रवास देखील तसा संघर्षमय आहे. एका शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे.
धनेगाव बाबळगावपासून सहा किलोमीटर अंतरावर असलेले हे गाव डोंगराच्या पायथ्याशी आणि मांजरा नदीच्या काठी असलेलं हे धनेगाव. नंदिनी यांचं बालपण देखील संघर्षमय असंच गेलेलं आहे. एका कष्टकरी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. परंतु म्हणतात ना, एखादा कष्ट आयुष्याला पाचवीला पुजलं की माणूस त्याच्यातून उभारी घेऊन वर येत असतो. तसं नंदिनी मॅडमनी कष्टमय प्रवासाला न डगमगता संघर्ष करीत करीत त्या आज इथपर्यंत पोहोचलेल्या आहेत. खरोखर त्यांचा हा प्रवास अगदी कौतुकास्पद असाच आहे आणि त्याला कारण देखील तसंच आहे. मॅडमने केवळ लातूर जिल्ह्यापुरतंच त्यांची ओळख मर्यादित केली नाही, तर राज्य पातळीवर देखील त्या चमकलेल्या आहेत. पहिला गुरु ते आपल्या आमराईला मानतात, बरोबर आहे मॅडम? जवळपास शंभर एक झाडं तुमच्या आमराईमध्ये लगडलेली आहेत. तर आई वडील आणि आमराई याला तुम्ही गुरु मानता आणि राज्य पातळीवर देखील योगामध्ये तुम्ही चमकून आलेला आहात. नारी शक्ती देखील पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे. असा तुमचा हा संघर्ष प्रवास कसा आहे हे उलगडून आम्ही प्रेक्षकांना दाखवणार आहोत. नमस्कार मॅडम, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
सुरुवातीला माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुमचा संघर्षमय प्रवास कसा झाला हे आमच्या प्रेक्षकासाठी तुम्ही उलगडून सांगा.
नमस्कार, माझं नाव महानंदा व्यंकटराव चांबले हे नाव माझ्या माहेरचं आहे. मी माझ्या बालपणापासून माझी सुरुवात करते. माझं गाव धनेगाव बाभळगाव पासून जवळच चार किलोमीटर अंतरावर असलेले गाव आहे. मी एक सामान्य कुटुंबात जन्मलेली मुलगी आहे. माझा परिवार असा की आम्ही सर्वजण एकत्र कुटुंब एकत्र कुटुंब पद्धती मध्ये मी वाढलेली आहे. मुळात माझे एकत्र कुटुंब पद्धती आणि आम्ही सर्व भावंड सहा सहा भावंड, त्यामध्ये मी सर्वात लहान असा हा आमचा प्रवास आहे. अगोदर कसं एक पुरुष प्रधान संस्कृती होती आणि माझ्या पाच बहिणी, पाच बहिणीमध्ये वंशाचा दिवा व्हावा असं माझ्या आजीला वाटायचं, म्हणून एका पाठोपाठ अनेक मुलं आम्ही झालेलो आहोत. माझ्या अगोदर भाऊ झाला, पण आजीला आणखीन वाटायचं की आणखी एक मुलगा व्हावा. अगोदरच्या काळात एकाला दोन वंशाचे दिवे असावेत असाही असं वाटायचं, म्हणून मी नंतर झाले. पण त्यावेळेस मी ज्यावेळेस जन्मले त्यावेळेस माझ्या आईवर असं संकट होतं की आणखी एक मुलगी झाली म्हणजे आम्ही पाच मुली, असा हा आईचा खूप संघर्षमय प्रवास होता. त्या संघर्षमय प्रवासातूनच मी घडलेली आहे. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये ज्यावेळेस एकापेक्षा अनेक मुली होतात त्यावेळेस त्या आई वडिलांवर काय संकट असतं याची जाणीव तुम्हाला देखील असेलच. असा हा आमचा प्रवास आहे. आणि एक सामान्य कुटुंबात राहून देखील माझी आई वडील यांचा आदर्श मी घेतलेला आहे, कारण आई हे माझा पहिला गुरु आहे. ती खूप कष्टाने पुढे आलेली आहे. तिच्या संघर्षमय जीवनातूनच आम्ही सर्व भावंड घडलेलो आहोत.
लहानपणी मी ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस आम्ही गावात राहायचो. नंतर एकोणीसशे त्र्याण्णव साली भूकंप झाला. त्या भूकंपानंतर आम्ही शेतामध्ये राहायला आलो. शेतामध्ये राहायला आल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे कसं अगोदर कसं गोठे वगैरे असायचे, कोठा असायचा, घर व्यवस्थित नव्हतं आणि आजोबा सुद्धा एक्सपायर झालेले होते. हे मोठं संकट होतं. त्यानंतर भूकंप झाला. ह्या संकटातून आम्ही शेतात राहायला आलो. शेतात राहायला आल्यानंतर सर्वजण एकत्र राहायचो. आईचा तो प्रवास, आईला जास्त मुले होती आणि काका काकी चुलते सर्वजण आम्ही एकत्र राहायचो. तो संघर्ष फार भयानक होता. त्या संघर्षातूनच आम्ही सर्व आम्ही सर्व भावंडे आजपर्यंत जो संघर्ष केलेला आहे, जे घडलेला आहोत त्या संघर्षातूनच घडलेला आहोत. माझ्या वडिलांच्या घरी एक शंभर आंब्याच्या झाडाची आमराई होती. त्या आमराईमध्ये आम्ही जायचो. लहान आत्याची मुलं आम्ही सर्व एकत्र खेळायचो.
या संघर्ष यात्री तरुणींची आपल्याला यशोगाथा आम्ही सांगतच आहोत. तर तुम्हाला उत्सुकता असेलच प्रेक्षक हो की या मॅडम घडल्या कशा आणि नेमक्या त्या कुठल्या आहेत. तर मॅडमला मी एक प्रश्न असा विचारतो की मॅडम तुम्ही कुठल्या आणि तुमचं बालपण कुठे गेलं आणि कसं गेलं?
माझा एकोणीसशे शहाण्णव साली पहिलीत प्रवेश झाला. पहिलीत प्रवेश घेतला पण मी सर्वात लहान होते आणि शाळेपासून आमच्या घराचं अंतर हे खूप दूर होतं, किमान दीड किलोमीटर तरी. पण त्यावेळेस चालत कसं जायचं हा माझ्या पुढे प्रश्न होता. लहान होते, माझी भावंडे सुद्धा होती. तरी आम्ही काय होतं, शेतात असल्यामुळं ऊन वारा पाऊस याचा संघर्ष करत आम्ही ते शाळेत गेलेलो आहोत. आणि माझे भावंड सर्व मोठे. माझं प्राथमिक शिक्षण चौथीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक विद्यालय धनेगाव येथे झालं. ती शाळा सातवीपर्यंत आहे. त्यानंतर माझे भावंड पुढे माध्यमिक शाळेमध्ये गेले. तिथे मला प्रश्न पडला की आता मी एकटी कशी जायची. तो माझा खूप मोठा प्रश्न होता. कारण काय होतं तर शेतामधून अनेक म्हणजे कुत्रे असतील, कोल्हे असतील, असे बरेच प्राणी शेतात राहायची आणि मला एकटीला कसं जावं हा माझ्या पुढे मोठा प्रश्न होता. तरी सुद्धा मी काय करायचं, एक एवढं फास्ट पळत जायची, कोणी मला दिसत दिसेल का ह्या भीतीने मी एवढी फास्ट जायची की जात जात असताना कोणीतरी दिसलं तर मला ते बरं वाटायचं. आणि शाळा असा प्रवास हा माझा शाळेचा आहे. त्यानंतर मी माध्यमिक शिक्षण गौरीशंकर विद्यालय धनेगाव येथे घेतलं. तिथे माझे गुरु मला फार छान भेटले. त्या गुरूंनी मला ना अनेक पुस्तकांची वाचनाची आवड निर्माण केली आणि आवड निर्माण केली एवढंच नाही तर प्रत्येक स्पर्धेमध्ये मी सहभाग नोंदवायची आणि एक आदर्श विद्यार्थिनी असं हे मी शिक्षकांपुढे माझा ठसा निर्माण झाला. प्रत्येक विषयाचे शिक्षक हे मला एक आदर्श विद्यार्थिनी म्हणून सर्वांना एक सांगू लागले.
काय होतं, घरची परिस्थिती जेमतेम होती. प्रत्येक माझ्या भावंडाचे, माझ्या बहिणींचे ड्रेस असतील, पुस्तके असतील, त्यांचाच वापर मी करायची. कधीच मला आठवत नाही की मला नवीन पुस्तके किंवा ड्रेस भेटले असतील, असं नाही. पण एकदा दहावीमध्ये गेल्यानंतर मला फक्त आठवतं की ते गाईड तेवढे मी नवीन घेतलेले आहे. एक संघर्ष असा आहे की गरीब कुटुंबातील मुलगी सर्व पुस्तक असतील, वह्या असतील किंवा इव्हन टिफिन सुद्धा असा असेल, कधीच असा अट्टाहास केला नाही का आईकडे आम्ही की हे पाहिजे ते पाहिजे. कारण माझ्या आईला कधी वेळच भेटलेला नव्हता की आमचं आम्हाला अभ्यास कर म्हणणं किंवा आमच्याकडे लक्ष देणं, कारण घरची परिस्थिती अशी होती की सर्व काम करण्यामध्ये आई व्यस्त असायची. त्यामुळे एका बहिणी पाठोपाठ असा आम्ही एकमेकींचा आदर्श घेत आम्ही घडलेलो आहोत. आणि इयत्ता दहावीमध्ये मला छान मार्क्स भेटले. काय होतं, एक सांगते की इयत्ता मी चौथी पाचवीत असताना चौथी पाचवीत असताना आमच्या घरामध्ये एका कामकरी गड्याचा मृत्यू झालेला होता, ते पण करंटला लागून. तेव्हापासून काय तर सिंगल पीस लाईट होती. सकाळी दहाला यायची आणि संध्याकाळी सहाला जायची. ती लाईट अशी होती आणि संध्याकाळी मग आमचा सर्वांचा अभ्यास हा चिमणीवरच असायचा. तो चिमणीवर अभ्यास करून आम्ही पुढे आलेलो आहोत. इयत्ता दहावीमध्ये तर माझी आजी आजी असा, कारण दहावीचा अभ्यास जास्त असल्यामुळे मला रात्री जागावं लागायचं आणि ती आवड पण मला त्या क्षेत्रामध्ये होती. तर ते डोळ्यांना त्रास व्हायचा त्याचा. आजी मी जागेपर्यंत ती जागायची, कारण आजीला अशी भीती होती की कुठे पेटलं काय केलं, तर त्या चिमणीवरच्या अभ्यासामुळे ती फार आमच्यासाठी कष्ट घ्यायची. मग पण मी कधीच आजीला असं वाटू दिलं नाही की आजी मी करते तू झोप, तरी सुद्धा नाही. आजीचा सिंहाचा वाटा माझ्या ह्या क्षेत्रामध्ये आहे. इयत्ता दहावीमध्ये मला दोन हजार पाच साली इयत्ता दहावीमध्ये ऐंशी टक्के गुण भेटले. अगोदर माझ्या अगोदर ऐंशी टक्के गुण घेणारी त्या शाळेमध्ये एकही मुलगी नव्हती किंवा मुलगा नव्हता. तर त्यावेळेस माझ्या शिक्षकांनी अट्टहास केला की ह्या मुल ही मुलगी काहीतरी करू शकते, म्हणून माझ्या चुलत्यांकडे सर आले आणि हिला पुढे शिकवा सर असं म्हणू लागले. मग माझे आई वडील यांनी सर्वांनी मला परवानगी दिली आणि मी लातूरला शिक्षणासाठी आले. राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये माझा प्रवेश झाला आणि तिथे सुद्धा मला कम्फर्टेबल वाटायचं नाही किंवा एक शेतकरी कुटुंबातील, आणि मला खरं तर लातूरमध्ये मी पहिल्यांदाच आलेली आणि असं वाटायचं सर्वांकडे बघून की किती हुशार किती, आणि मी एक असं मला फिलिंग व्हायचं की दुबळेपणाची, थोडंसं खेड्यातलं वातावरण वेगळं असतं, शहरातील वातावरण वेगळं असतं. नंतर मी ॲडजस्ट झाले, पण स्टार्टिंगला मला असं वाटू लागलं की आपण कुठेतरी मागे आहोत, कमी आहोत. पण योगायोगाने काय झालं बघा की शाहू कॉलेजची एक परंपरा अशी होती की प्रत्येक परीक्षेमध्ये ते परीक्षा घेतल्यानंतर ते ना एक मुलांना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने ते बक्षीस ठेवायचे. बक्षीस काय ठेवायचे तर वीस रुपये चाळीस रुपये असं पॉकेट देऊन ते घरपोच करायचे. तो एक प्रकल्पच म्हणायचा की छान होता. शाहू कॉलेज प्रोत्साहन द्यायचं मुलींना. तर मला योगायोगाने बघा ना, मी लातूरमध्ये पहिल्यांदाच आलेली आणि पहिल्या परीक्षेमध्ये ते पारितोषिक मला भेटलं, त्याचा आनंद मला फार झाला. कारण एवढ्या कष्टाने, एवढ्या मेहनतीने माझ्या आईवडिलांनी मला कॉलेजमध्ये प्रवेश दिलेला होता आणि त्या पहिल्या परीक्षेतच ते मला पहिलं पारितोषिक भेटलं. तो पारितोषिक कितीचा असेल याला महत्त्व नाही, पण ते मला भेटलं, यामध्ये मला फार मोठा आनंद होता. त्या वयाला ते भेटणं यामध्ये मला फार आनंद होता. आणि तिथून आणखीन आईवडिलांची उत्सुकता वाढली की ही काहीतरी करून दाखवेल. अकरावी झाली, अकरावीमध्ये छान मार्क्स भेटले. बारावी बारावीमध्ये सुद्धा काय झालं तर माझी आजी आजीची तब्येत ठीक नव्हती, आजी एक्सपायर झाली, त्यामुळे माझं थोडंसं अभ्यासाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. आणि पुन्हा म्हणजे एक्झामच्या दुसऱ्या पेपर दिवशीच अशी घटना घडलेली होती. जेमतेम तरी मी परीक्षा दिली, तिथेही बरे मार्क्स भेटले. आणि नंतर डी एड कॉलेजला प्रवेश घेतला. बाबळगाव येथे विवेकानंद अध्यापक महाविद्यालय बाबळगाव येथे मी प्रवेश घेतला. आणि तिथं सुद्धा काय झालं पाहतात, फर्स्ट इयरला थोडेसे कमी मार्क्स भेटले मला, शहात्तर टक्के मार्क्स भेटले. मग कुठेतरी असं वाटू लागलं की आता आपण शिक्षक होऊ की नाही, कारण लहानपणापासून शाळेत ज्यावेळेस शिक्षक शिकवायचे त्यावेळेस वाटायचे की आपण शिक्षक झालं पाहिजे. मग शहात्तर गुण भेटले. मग असं वाटू लागलं की आपण एवढी फीस भरू, त्यावेळेस फीस फार असायची डी एड बी एडसाठी, आणि एवढी फीस भरून आलो तर आपण ते करू शकू की नाही. मग एक खेळाचे शिक्षक भेटले, ते शिक्षक म्हणू लागले तू एक पर्सनॅलिटी छान आहे, तू खेळात छान नाविन्य पूर्ण काम करतेस, खेळू शकतेस, तर तू थ्रोबॉल स्पर्धेत ये. पण मी त्यांना त्यांना सरांना विरोध केला, सर नाही, मी जर खेळाकडे आले तर माझं दुर्लक्ष इकडे होईल. तर सर म्हणू लागले की आपण कुठलीही गोष्ट जर प्रामाणिकपणे आणि शंभर टक्के ओतून केली तर तो नक्की यशस्वी होतोच. मग मी थ्रोबॉल स्पर्धेमध्ये गेले आणि त्या स्पर्धेमध्ये खेळत असताना सर्व एक अकरा आम्ही मुली होतो, त्या सर्व मुलींपैकी मी एक छान खेळू लागले म्हणून सरांनी मला त्याची कॅप्टन सुद्धा केली. आणि तो खेळ आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलवर खेळला, तिथेही एक पहिला क्रमांकाचं पारितोषिक आमच्या टीमला भेटलं. आणि योगायोगाने पहा की हे खेळत असताना दोन तीन महिन्यात पुन्हा परीक्षा आली. पुन्हा परीक्षा आल्यानंतर त्या परीक्षेमध्येही कॉलेजमधून माझा दुसरा क्रमांक आला. म्हणजे एक खरं सरांनी म्हटले ना, एक आपण शंभर टक्के कुठल्याही परिस्थितीमध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रात जर दिलो तर आपण नक्कीच यशस्वी होऊ.
आज असं वाटतं की आपण केलेले कार्य, त्या क्षेत्रामध्ये केलेलं कार्य जर आपण जीव ओतून केलं तर ते यशस्वी होतंच. माझं डी एड झाल्यानंतर घरचे सगळे म्हणू लागले आता शिक्षण झालेलं आहे तर आपण आता लग्नाकडे लग्नाचं पाहूयात. लग्नाचं पाहण्याच्या अगोदर माझ्या आईची तब्येत खूप खालावली होती, एवढी खालावली होती की ती आम्हाला ओळखू पण शकत नव्हती. तो प्रवास फार भयंकर होता, कारण आई वाचवणं ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट होती. मग आर्थिक परिस्थिती नव्हती ज्यावेळेस, त्यावेळेस आम्ही डिवायडेड झालेलो होतो. मग आईला वाचवणं हे महत्त्वाचं होतं. आईला त्यावेळेस पुण्याला येथे ॲडमिट केलं दीनानाथ मंगेशकर, तिथे सहा महिने आई ॲडमिट होती. त्यानंतर आईचा आजार एकदम पूर्ण बरा झाला. पुन्हा माझ्या लग्नाचा आणखी विषय चालू झाला. लग्नाचा विषय चालू झाल्यानंतर माझं लग्न योगायोगाने आमच्या शेजारीच असलेल्या बोरी गाव येथे माझं लग्न सचिन पडिले यांच्याशी जमलं आणि ते दोन हजार नऊ मे दोन हजार पंधरा या साली झालं. ते झाल्यानंतर मी असं बसून राहणारी व्यक्ती नव्हते, कारण कसं आहे मला एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये असल्यामुळे इथे फक्त आम्ही चौघजण राहायचो. त्यामध्ये सासू सासरे सोलापूरला राहायचे, त्यांचं ट्रान्सफर तिकडे झालेलं होतं. मग मी एका शाळेमध्ये जॉब करण्यास सुरुवात केली. त्या शाळेमध्ये मला सुरुवातीला बावीसशे रुपये मंथली आठ तास काम करून मला फक्त बावीसशे रुपये इन्कम भेटायचे. तिथून माझ्या खरी संघर्षाची आणखीन सुरुवात झाली. दररोज आठ तास तर काम करायचेच, पण त्याच कामाचा मोबदला एवढा नव्हता जेवढं की आम्ही काम करायचो. यानंतर मला पहिली प्रेग्नन्सी राहिली. पहिल्या प्रेग्नन्सी नंतर डिलिव्हरी आफ्टर मला थायरॉइड झाला आणि माझं अठ्ठ्याहत्तर के जी वेट झालं. त्यानंतर थायरॉइड झाल्यानंतर मला कुठला तरी महाभयंकर आजार झाला असं वाटू लागलं. मग मी खरी सुरुवात तिथून योगाची केली.
प्रेक्षक हो, आता आपण मॅडमकडनं त्यांच्या योगाकडे कशा त्या वळल्या हा प्रवास त्यांच्याकडनं आता जाणून घेऊया. कारण आम्हाला उत्सुकता अशी आहे की एवढं त्यांनी डी एडपर्यंत शिक्षण, बी एडपर्यंत शिक्षण, वास्तविक आता प्राध्यापक किंवा शिक्षिका व्हायला पाहिजे त्या, पण योग शिक्षिका त्या का बनल्या हे आता त्यांच्याकडनंच ऐकूया.
हा, योग शिक्षिका होण्यामागचं एक कारण होतं की माझा थायरॉइड हा आजार हा आजार मला कॅन्सर प्रमाणे वाटू लागला, कारण मी एवढी अस्वस्थ व्हायची आणि मुलाबाळाकडे तर लक्ष देऊ शकायची नाही. मला कुठल्याही प्रकारचं काम करावं वाटायचं नाही. माझं अठ्ठ्याहत्तर के जी वेट झाला. मी कंप्लीट तीन महिन्यामध्ये माझं वजन मी स्वतः योगा करून वीस किलो कमी केलं आणि मला त्यामध्ये रुची निर्माण झाली. नंतर मी पतंजली सेंटरमध्ये जॉईन झाले, तिथे पण योगा करू लागले. नंतर त्यानंतर आयुष मंत्रालयाच्या एक्झाम दिल्या, ॲक्युप्रेशर केलं आणि योगायोगाने असं झालं की कलेक्टर ऑफिसला मला ऑफर भेटली की मॅडम तुम्ही इथे योगा शिकवायला या. तिथे मी लॉकडाऊनमध्ये योगा घेतला आणि अनेक सामाजिक संस्थांमध्ये मी योगा घेतला लॉकडाऊनच्या पिरियड्समध्ये. त्यानंतर मला जिल्हा न्यायाधीश धोटे मॅडम यांनी प्रवृत्त केलं की नाही नंदिनी, तू योगा क्लासेस सुरू कर, तू खूप छान योगा घेते. मग खरं तर दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीस या दिवशी तो दिवस उजाडला आणि मी या योगाची सुरुवात खरी केली. त्यावेळेस माझ्याकडे बॅकग्राऊंड काहीच नव्हतं किंवा इन्कम सोर्स एवढा फारसा नव्हता, पण मी कंप्लीट एक तरी महिला आली किंवा माझं भाडं जरी गेलं माझ्या हॉलचं तरी माझं बस या उद्देशाने मी सुरुवात केली दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीस या दिवशी. पण तो दिवस माझ्यासाठी एक नवी पर्वणी घेऊन आलेला होता. एकवीसला मी क्लास स्टार्ट केला, पण बघा ना कसं असतं की नियती कसं असतंय. दुसरा मला प्रेग-, पहिली प्रेग्नन्सी तर मला ह्यांनीच राहिली होती, ट्रीटमेंटनीच. दुसऱ्या प्रेग्नन्सीचा तर आम्ही विचारच केला नव्हता, कारण हा दुसरी प्रेग्नन्सी तर फक्त मला योगा आणि योगामुळेच राहिलेली आहे. कंप्लीट क्लास चालू केल्याच्या नंतर चार महिन्यांनी मला दुसरी प्रेग्नन्सी पण राहिली आणि ती प्रेग्नन्सी राहिल्यानंतर मला आता असं वाटू लागलं की मी तर क्लास चालू केलेला आहे, आता तो पुढे कसा घेऊन जायचा. पण योगायोगाने मी कंप्लीट नऊ महिने नऊ दिवसापर्यंत क्लास मी स्वतः एकटीने घेतला आणि दुसरी माझी मुलगी झाली. मी फक्त सव्वा महिन्याचा ब्रेक घेतला. सव्वा महिना झाल्याच्या नंतर परत मी योगा आणखी सुरू केला. त्यावेळेस गॅप न घेता एका मुलीला ठेवून मी सव्वा महिन्यांनी परत जॉईन केला आणि हा प्रवास एकदम सुखकर आणि सोयीस्कर झाला. सर्व महिलांनी मला साथ दिली आणि आज कंप्लीट मी दोनशे पेक्षा जास्त महिलांना आजही शिकू शकते. आणि एवढंच नाही तर त्यांचे आरोग्य सुद्धा, थायरॉइड असेल, बीपी असेल, शुगर असेल, परत त्यांचा बॉडी पेन असेल, सर्वायकल प्रॉब्लेम असेल, सोरायसिस असेल, अशा अनेक आजारांपासून त्यांना मुक्त केलेला आहे.